सगळीकडे वातावरण तापलंय. वातावरण म्हणजे राजकीय वातावरण आणि बाहेरचं वातावरण दोन्ही तापलंय. सगळीकडे अंतिम टप्प्यात सगळे काही आले, म्हणजे ज्या निवडणुका सध्या पहिल्या टप्प्यात होणार आहेत त्यामध्ये आता यामध्ये जर आपण विचार केला तर एक मतदारसंघ असा आहे, त्या मतदारसंघात vanchit नाही तर दुसरं कोणीतरी महत्त्वाचं ठरणार आहे. कारण 2019 मध्ये ज्या निवडणुका झाल्या होत्या त्या निवडणुकांमध्ये जे काही चित्र बाहेर आलं होतं तेव्हा प्रत्येक ठिकाणी दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर vanchit राहिलं होतं आणि यावेळी vanchit हे महत्त्वाचं फॅक्टर समजलं जाऊ शकतं अशी चर्चा सुरू झाली. पण आता या मतदारसंघात vanchit नाही तर दुसरं कोण असाही मोठा प्रश्न पडतो. तो मतदारसंघ म्हणजे बुलढाणा आणि तो माणूस म्हणजे कोण, त्या माणसाचं नेमकं राजकारण काय, समाजकारण काय, पार्श्वभूमी काय आणि त्या माणसाची नेमकी भूमिका काय राहणार आहे, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. आता बुलढाणा मतदारसंघाचा विचार केला तर इथलं एक महत्त्वाचं नाव आता चर्चेचा विषय बनला आहे, ते म्हणजे रविकांत तुपकर. रविकांत तुपकर हे शेतकरी कामगारी पक्षाशी जरी त्यांचं नाव जोडलेलं असलं तरी सध्या ते स्वबळावर लढताय. कुठेतरी कोणत्याही पक्षाची मदत न घेता, कोणत्याही संघटनेची मदत न घेता स्वतः एकटे रणांगणात उतरले आहेत आणि कुठेतरी त्यांचा प्रभाव हा जास्तीत जास्त मतदारांवर पडतो आहे असंही बोललं जात आहे. आता यामध्ये vanchit फॅक्टर असेल, ठाकरे गटाकडून आघाडीचा उमेदवार असेल किंवा मग महायुतीचा उमेदवार असेल, हे सगळे समीकरण जर आपण पाहिलं तर मतांची विभाजणी इथं होऊ शकते असं बोललं जातं. पण या सगळ्यांमध्ये प्रचार मोहीम जी हाती घेतलेली दिसते त्यामध्ये रविकांत तुपकर हे सरस ठरताना दिसतात. त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते स्वतः आपला उमेदवार किंवा आपण स्वतःच उमेदवार आहे असं समजून प्रचार करताना दिसताय असंही बोललं जातं. म्हणजे ज्या ठिकाणी इतर पक्षांकडून मोठमोठे धाबे भरगच्च भरलेले असतात निवडणुकीच्या काळात, अशा ठिकाणी अशा वेळी रविकांत तुपकर यांचे कार्यकर्ते स्वतः आपली भाकर सोबत घेऊन गावोगाव फिरताय असंही बोललं जात आहे. त्यामुळे कुठेतरी एक वेगळा वर्ग, मतदार वर्ग त्यांचा तयार झाला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गेल्या काही वर्षांपासून जर आपण विचार केला तर शेतकऱ्यांसाठी केलेली कामं महत्त्वाचा फॅक्टर ठरू शकतो. कारण वेळ प्रसंगी सोयाबीन असेल, तूर असेल किंवा कपास असेल, यासाठी त्यांनी जी हातात मोहीम घेतली होती, किंबहुना अधिवेशन चालू असताना विधिमंडळापर्यंत धडक मारली होती, त्या संदर्भात त्यांना केसेस झेलाव्या लागल्या, लाठीचार्ज सहन करावा लागला, पोलिसांच्या दंडेही खावं लागले, तुरुंगवासही भोगावा लागला. हे सगळं कोणत्याही आमदाराने खासदाराने आतापर्यंत केलेलं नाही असंही बोललं जातं. त्यामुळे यांचा जो एक वेगळा मतदार वर्ग, एक फॅनबेस तयार होतोय. त्यामुळं येणाऱ्या या इलेक्शन्समध्ये जे मतदार आहेत ते त्यांच्या बाजूने झुकताना दिसत आहे. कारण गेल्या निवडणुकीत म्हणजे गेल्या काही वर्षांपासून जे आता तिथं खासदार आहेत, विद्यमान खासदार गेल्या अनेक वर्षांपासून ते खासदारकी लढवतात आणि जिंकवतात, पण संसदेत ज्या पद्धतीनं भूमिका मांडायला पाहिजे त्या पद्धतीनं ते भूमिका मांडत नसल्याची खंतही अनेक जण इथून व्यक्त करतात. तसंच बुलढाणा हा एक दुष्काळग्रस्त भाग किंवा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणूनही ओळखला जातो, पण इथल्या खासदारांनी विशेष अशी मोहीम राबवली नाही, उपाययोजना राबवली नाही किंवा त्या संदर्भात संसदेत प्रश्न उपस्थित केले नाहीत, त्यामुळे त्यांच्यावर कडाडून टीकाही केली जाते. आता या टीकेला प्रत्युत्तर देण्यासाठी त्यांच्याजवळ फारसं काही नसलं तरी रविकांत तुपकरांना विरोध करण्यासाठी ते बरेच संघर्ष करत आहेत. vanchit बहुजन आघाडीचा विरोध करण्यासाठी संघर्ष करत आहेत. तसंच दुसरीकडे जर आपण पाहिलं तर जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांच्या विरुद्धही ते टीका करण्यासाठी संघर्ष करत आहेत. पण एकंदरीत जर आपण पाहिलं या सगळ्यांच्या प्रचार मोहिमा असतील, या सगळ्यांच्या उपाययोजना असतील, समीकरणं असतील, जातीय समीकरणे असतील, सगळं जर पाहिलं तर शेतकरी हा मूलभूत घटक प्रत्येक जाती धर्मात वसतो आणि त्या घटकासाठी लढणारा, पक्षापेक्षा पुढे जाऊन, धर्मापेक्षा पुढे जाऊन, जातीपेक्षा पुढे जाऊन मत मागणारा हा कार्यकर्ता येणाऱ्या काळात महत्त्वाचा ठरणार आहे असंही बोललं जातं. रविकांत तुपकर या उमेदवाराबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.